नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या समवेत आलेला आहे. बहुचर्चित आणि प्रतीक्षित असणारी RTE online प्रवेश प्रक्रिया अखेर 17 मे 2024 पासून इंग्लिश स्कूल साठी पुन्हा नव्याने सुरुवात झालेली आहे. आपण अर्ज कसा भरायचा या संदर्भातील माहिती आजच्या भागामध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम आपण काय करू, RTE पोर्टलवर येऊ. RTE पोर्टलवर येण्यासाठी आपल्याला या ठिकाणी diitnmk.in ही वेबसाईट टाईप करायची आहे. वेबसाईट टाईप केल्याच्या नंतर आपल्या समवेत diitnmk.in ही वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवर जाऊन RTE search करायचे आहे. RTE search केल्याच्या नंतर आपल्यासमोर RTEची जी वेबसाईट आहे ही वेबसाईट ओपन होईल. या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर ऑनलाईन अर्ज करा. यासाठी आपल्याला लागणारी कागदपत्र, निवासी पुरावा, वडिलाचे जातीचे प्रमाणपत्र लागू असल्यास, मिळकत प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला, जन्माचा दाखला आणि आधार कार्ड या मूलभूत आवश्यक कागदपत्रे घेऊन आपल्या एखाद्या महाऑनलाईन सेवा केंद्रावर किंवा नेट कॅफेवर जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची लिंक आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. अप्लाय ऑनलाईन या बटनावर क्लिक करा. अप्लाय ऑनलाईन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर RTEची वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन ID या IDवर क्लिक करायचं आहे. या IDवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि त्या जिल्ह्यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. उदाहरणार्थ धाराशिव असेल तर या ठिकाणी मी धाराशिव निवडत आहे. यानंतर आपल्याला last name, first name, middle name आणि बर्थ डेट, विद्यार्थ्याची मुलाची, लहान मुलाची जन्मतारीख आणि मोबाईल नंबर या मूलभूत माहिती टाकून आपल्याला अर्ज सबमिट करायचा आहे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक आपल्या अधिकृत रजिस्टर मोबाईलवर युजर ID आणि पासवर्ड येईल. तो युजर ID password आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी परत लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्यासमोर चाइल्ड इन्फॉर्मेशन हा टॅब ओपन होणार आहे. चाइल्ड इन्फॉर्मेशन हा टॅब ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या टॅबमध्ये असणारी सर्व माहिती म्हणजे name, father name, mother name, income, अपंगाचा प्रकार, जन्मतारीख हे सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी फिल करून घ्यायची आहे. आणि ही माहिती फिल केल्याच्या नंतर हा एकूण आपल्याला 6 ते 7 टॅब आपल्यासमोर दिसणार आहेत. यातील आपल्याला फॉर्म सबमिशन या टॅबपर्यंत येऊन फॉर्म आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे यामध्ये आपल्याला शाळा निवडायची आहे, शाळा निवडून ॲप्लिकेशनची डिटेल वर्ग निवडायचा आहे, कितवीच्या इयत्तेला आपण प्रवेश घेऊ शकतो, शाळेचं सिलेक्शन करू शकतो. अशा जी काय मूलभूत माहिती आहे ही माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. म्हणजे अशा तऱ्हेने एका याचिकाकर्त्याने याचिका दाखल केल्यानंतर हायकोर्टाने जो निकाल दिला त्या निकालानुसार परत इंग्लिश स्कूलच्या शाळासाठी लिंक ओपन करण्यात आलेले आहे. RTE 25% परत एकदा जे गरजू विद्यार्थी आहेत, शिक्षणापासून वंचित राहू नये, यांना इंग्लिश स्कूलच्या माध्यमामध्ये शिक्षण घेता यावं यासाठी शासनाने हा उपक्रम राबवलेला आहे. तरी सर्व पालकांना विनंती की आपण आपला अर्ज भरा आणि अर्ज भरत असताना आपल्याला जर काही शंका अडचण असेल तर आपण आमच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही आपल्या शंकाचं निरासन नक्कीच करू. आपण अर्ज या 5 स्टेपमध्ये भरल्याच्या नंतर आपल्यासमोर एक PDF generate होणार आहे. ती PDF अशा पद्धतीने असणार आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव, त्यानंतर कास्ट, जन्मतारीख, अपंगाचा प्रकार आहे का, कितवीला आहे, उत्पन्न किती, कॉन्टॅक्ट पत्ता, मोबाईल नंबर, जन्मतारीख, एरिया डिटेल, कुठल्या एरियातनं कुठं आहे, ही सर्व माहिती, आपण कोणती शाळा निवडली, त्याचं लोकेशन कुठलं काय, ही सर्व इत्थंभूत माहिती आपल्याला या ठिकाणी या फॉर्मवर दिसणार आहे. अशा प्रकारे आपण RTEचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा या संदर्भात माहिती घेतली. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.